फार मोठा दिवस आहे, अक्षय तृतीया आज आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आम्ही आमच्या पूर्वजांची आठवण करत असतो, पूर्वजांना आपलं स्मरण करत असतो असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की राष्ट्रीय ओबीसी महासंघ हा या देशामध्ये बहुजनांकरता ज्या ज्या महान पुरुषांनी काम केलेलं आहे त्यांच्या कार्यावर आणि कर्तृत्वावरती विश्वास ठेवून हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं काम करत असते. आणि आजच्या दिवशी त्या सर्वांना आठवण करावं लागते. आणि आज या दिवशी जी पूर्ण देशातल्या ओबीसी समाजाची प्रमुख मागणी होती, पूर्ण देशामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघ असो किंवा इतरही ओबीसीसाठीच्या उत्थानाकरता काम करणाऱ्या संघटना असो, सर्वांनी मिळून मागच्या दहा वर्षापासनं या देशाच्या विविध राज्यामध्ये जाऊन ओबीसीचा आवाज जो उठवला आणि बुलंद केला आणि संपूर्ण देशातनं ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यात यावी व ते आता नाईन शेड्यूलमध्ये टाकण्यात यावी ही मागणी केंद्र सरकारला मान्य करावी लागली. आणि आज केंद्र सरकारने तशा प्रकारचा निर्णय घेऊन पूर्ण देशामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याचा जो एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे तो खरंच या देशातील संपूर्ण ओबीसीला ओबीसी समाजाला दिलासा देणारा आहे, न्याय देणारा आहे, म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून मी आज केंद्र सरकारचं, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शहा, त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ यांचं संपूर्ण ओबीसी समाजातर्फे मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो की त्यांनी एक फार मोठा धाडसी निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे. यामुळे ओबीसी समाजातील सर्व कार्यकर्त्यांना एक नवचैतन्य मिळेल आणि खूप प्रतीक्षा केल्यानंतर का होईना परंतु एक न्याय मिळण्याचा मार्ग सुरू झालेला असं म्हटल्यास वावगं होणार नाही. त्याचबरोबर ही जातनिहाय जनगणना करण्याकरता ज्या ज्या सर्व लोकांनी या ओबीसी संघटनांना सहकार्य केलं त्यामध्ये प्रामुख्याने राहुल गांधी, त्यांचे सर्व सहकारी, विविध पक्षाचे सर्व सहकारी प्रत्येक राज्यातून मोठ्या मोठ्या नेत्यांनी लोकसभा असो किंवा राज्यसभा असो दोन्ही सभागृहामध्ये आवाज उचलला आणि आमच्या या जातनिहाय जनगणनेच्या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधून ते पूर्ण करण्याची वारंवार वारंवार मागणी केली. त्या मागणीला आज यश मिळालं आणि आज त्याला मूर्त रूप आलं आणि केंद्र सरकारने शेवटी जाहीर केलं की आम्ही या देशामध्ये ओबीसीची जातनिहाय जनगणना करणार. म्हणून मी आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शाह आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ यांचं संपूर्ण ओबीसी समाजातर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो.
आतापर्यंत जनगणना आणि ॲक्च्युअल आकडे समोर नसल्यामुळे मग विविध सरकारी योजना असो किंवा आरक्षण असो, कुठंतरी त्याच्यामध्ये मेळ घातला जात नव्हता, तारतम्य नव्हता. ते ती एक जी गोष्ट आहे किंवा तो असमतोल जो आहे जो दिसत नव्हता पण होता, तो आता दूर होईल का?
नाही, नक्की नक्कीच. आपण बघा, मी वारंवार वारंवार आपल्या माध्यमातून एक गोष्ट केंद्र सरकारच्या निदर्शनामध्ये आणून देत होतो की जेव्हा जेव्हा ओबीसी समाजाला या देशाच्या संविधानाप्रमाणे सोयी आणि सवलती देण्यात याव्या अशी मागणी ही जोर धरत होती, आग्रहाने जोर धरत होती आणि केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो ती मागणी मान्य करत नाही अशा लक्षात आल्यावरती आम्ही न्यायालयाशी संपर्क करत होतो, ते मग उच्च न्यायालय असो किंवा सर्वोच्च न्यायालय असो. तेव्हा केंद्र सरकारकडनं किंवा राज्य सरकारकडनं जे उत्तर न्यायालयामध्ये सादर केलं जात होतं त्यामध्ये एकच महत्त्वाचा अडथळा सांगितला जात होता की बा या ओबीसी समाजाची संपूर्ण जातनिहाय जनगणना न झाल्यामुळे यांची आकडेवारी आमच्याकडे नाही आहे आणि आकडेवारी नसल्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्ही यांना न्याय देऊ शकत नाही. आता ही जर जनगणना केंद्र सरकारने लवकरात लवकर पूर्ण केली तर संविधानाप्रमाणे आम्हाला ज्या काही सोयी आणि सवलती संविधानाप्रमाणे ओबीसी समाजाला अपेक्षित आहे त्या मिळण्याचा मार्ग सुकर होईल असं आम्हाला वाटतं.
मराठा ज्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं मराठा आरक्षणाचं, मराठा आरक्षणाचा मार्ग या जनगणनेमुळे मोकळा होईल का असं वाटतं?
नाही, हे बा, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहे, हे सुद्धा मी आपणाशी वारंवार बोललेलो आहे की जनगणना करून जी इंदिरा साहनीच्या न्याय याच्या प्रकरणामुळे केंद्र सरकारने आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा घालून दिलेली आहे, ही पन्नास टक्क्याची मर्यादा ती सुद्धा मागणी लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गाजत आहे आणि आमचीसुद्धा ती मागणी आहे की आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ही तात्काळ रद्द करण्यात यावी. या जनगणना झाल्यानंतर किंवा त्या तत्पूर्वीसुद्धा जर केंद्र सरकारने पन्नास टक्क्याची मर्यादा शिथिल केली, रद्द केली तर मराठा आरक्षणाचा मार्गसुद्धा मोकळा होऊ शकतो.
वडेट्टीवार म्हणताय बिहारच्या निवडणूक आहे म्हणून ही घोषणा केली नसावी, निदान निवडणुकीपुरती मर्यादित ही घोषणा नसावी, असं त्यांची टीका आहे या निर्णयावर.
नाही, हे बघा, हे मत तर आमचंही आहे, मी त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. कारण आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा तत्कालीन गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी अशा प्रकारची घोषणा केली होती की बा एकोणीसची निवडणूक आटोपल्याबरोबर आम्ही देशामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना करू. आणि मग निवडणूक आटोपल्यावर पुन्हा जेव्हा सरकार सत्तेमध्ये आलं तर गृहमंत्र्यांनी स्पष्ट नकार दिला की आम्ही ओबीसींची जातनिहाय जनगणना करणार नाही. तशा प्रकारची ही सुद्धा घोषणा भविष्यामध्ये फील ठरू नये, त्यामुळे त्यांनी कदाचित ते वाक्य वापरलेलं असावं. आणि आम्हीसुद्धा तेच म्हणू की तत्कालीन लाभाकरता ही घोषणा नसावी, कायमस्वरूपी केंद्र सरकारने ओबीसी समाजाची नाही तर संपूर्ण समाजाची जातनिहाय जनगणना करून ती आकडेवारी प्रसिद्ध करावी.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, काही राज्यांमध्ये अशी जनगणना झाली आहे, बहुतेक बिहार का अन्य कुठेतरी, तर ही यंत्रणा जी आहे ही काही खूप मोठी नाहीये. बिहार हे करू शकते तर किती वर्ष लागेल हे सगळं? म्हणजे नॉर्मल जनगणनेपेक्षा या जनगणनेमध्ये किती खर्च किंवा वेळ जास्त लागेल?
हे बघा, बिहार आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका या चार राज्यांनी पुढाकार घेऊन फार कमी खर्चामध्ये आणि अल्पावधीमध्ये ही जनगणना केलेली आहे. जर चार राज्य कमी खर्चामध्ये आणि अल्पावधीमध्ये ही जनगणना करू शकते आणि आकडेवारी दोन राज्यांनी घोषित केलेली आहे, आंध्र प्रदेश आणि ते कर्नाटकाची आकडेवारी घोषित व्हायची आहे, त्याची प्रक्रिया सुरू आहे. तर मला असं वाटतं केंद्र सरकारसुद्धा जर केंद्र सरकारने खरंच ही जातनिहाय जनगणना करण्याचं मनावर ठरवलं तर तीन महिन्याच्या आत ही जनगणना करून सहा महिन्याच्या आत त्याचं टॅब्युलेशन करून ही आकडेवारी घोषित करू शकते.
धन्यवाद. Thank you. हो, एक मिनिट इकडे.